मी नितीन काळजे, माजी महापौर, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. मी आपल्या ह्या चऱ्होली प्रभागामधून दोन हजार बारामध्ये पहिल्यांदा नगरसेवक झालो. ज्यावेळेस नगरसेवक झालो त्यावेळेस ही आमची सर्व ग्रामीण भागातील गावं होती. चऱ्होली असेल, चुईसवाडी असेल, वडमुखवाडी असेल, हा तसं पाहिलं तर पूर्वीपासूनच एक शेतकरी पट्टा होता. पाठीमागच्या सत्तेमध्ये काम करताना म्हणावं असं मी ह्या भागामध्ये काही जास्त आपण हे करू शकलो नाही, काम करू शकलो नाही. ह्या गोष्टीचा ज्यावेळेस खऱ्या अर्थाने जो कायापलट झाला तो आमदार महेशदादा लांडगे ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस आम्ही दादांबरोबर राहिलो आणि त्यावेळेस दादांनी प्रथमतः ह्या ग्रामीण भागातील चऱ्होली गाव असेल, आमचा अख्ख्या संपूर्ण शहरामधून एक मोठं गाव आहे आमचं चऱ्होली गाव, आणि ह्या गावाला आमच्या माझ्या रूपाने एक महापौर देऊन एक मोठं चांगला न्याय दिला. आणि खऱ्या अर्थाने आमची जनता ज्यावेळेस मी महापौर झालो त्यावेळेस ग्रामीण भागातली जनता खऱ्या अर्थाने खूप अशी मोठी खुश झाली. कारण की आता सांगताना सुद्धा मला अंगावर शहारे येतात की कारण की आमच्या ह्या भागामध्ये कधीही आयुष्यामध्ये ह्या सतरा अठरा वर्षामध्ये कुठलं एक चांगलं पद आलं नव्हतं आणि त्यावेळेस हे पद आल्यामुळं अर्थात खूप लोक आमची खुश झाली. चऱ्होली, चुईसावाडी, वडमुखवाडी, मुळशी असेल, डुडुळगाव असेल, चिखली असेल, ह्या भागात जर आज तुम्ही जर पाहिलं तर ज्या गावामध्ये ज्या वस्तीमध्ये जायला पाय रस्ते नव्हते, पण ह्या माध्यमातून ज्यावेळेस महापौर झालो त्यावेळेस जो निधी आणला त्यावेळेस खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट ह्या नवीन गावामध्ये सुरू झाली. आणि ही जर म्हणले तरी सुरुवात खरी ही जर झाली असेल तर कोणामुळे झाली असेल तर आमदार महेशदादा यांच्यामुळेच झाली असेल. कारण की दादा जर भेटला ना, कुठलं कुठलंही काम असो फटकन काम होणार. कुठल्या जर आपण कुठल्या माणसाचं काम घेऊन गेलो, कुठल्या नागरिकाचं कुठलं काही काम असो, एक नंबर एक पटकन काम होणार. आणि त्यावेळेस जो आनंद मिळतो ना तो खूप असा वेगळा आनंद असतो. आणि आपण पाहतो जर आज कुठलाही नेता जर काम करायचं म्हटलं तर फोन करतो करतो उद्या करतो असं कधी नाही. दादांकडे तिथल्या तिथं लगेच फोन लावणे, फोन करून लगेच काम करून घेणे ही दादांची पद्धत. आणि आम्हाला तर एकदम असं कधी असं वाटलं नाही कधी की आम्ही हे आमदार आहे आणि आमदारांचे आम्ही कार्यकर्ते, आमचा नेता आमदार आहे असं कधी वाटलं नाही. एक मित्रासारखं आम्हाला दादाने वागवलेलं आहे आजपर्यंत. आणि यापुढे पण काळात आपल्या जर ग्रामीण भागाचा अजूनही चांगल्या प्रकारे विकास करायचा असेल तर आपण आमदार महेशदादांना लांडगेंनाच निवडून दिलं गेलं पाहिजे. कारण की असा नेता आपल्यासारख्याला मिळणं खूप अवघड आहे आणि चांगल्या मताने भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी सर्व जनतेला विनंती करतो.